सत्य अनुभव जुमदेव बाबांच्या कृपेने पिलियातून मुक्ती. नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यातलं बोरगाव हे गाव. नमस्कार, parmatma Ek Sukhi Jivan मध्ये आपले स्वागत आहे. सेवकांनो, बघा, भगवान बाबा जुमदेवजींच जेवढे अनुभव सांगितले तेवढे कमीच आहे. अशीच एक घटना आहे बोरगाव येथील. विवेक नावाचा एक साधा शेतकरी तरुण राहत होता. मेहनती, प्रामाणिक पण साधं आयुष्य जगणारा. एके दिवशी त्याला अंगात प्रचंड थकवा जाणवू लागला. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की शेतातल्या कामामुळे दमला असेल. पण काही दिवसांत त्याचा चेहरा, डोळे आणि त्वचा पिवळसर होऊ लागली. डॉक्टरांकडे तपासणी केली तर स्पष्ट झालं की त्याला पिवळा कावीळ पिलिया झाला आहे. डॉक्टरांनी औषधं दिली, पण विजयची अवस्था दिवसेंदिवस बिघडत गेली. भूक मंदावली, अंगात शक्ती उरली नाही. गावक्यांनी डोकं हलवत सांगायला सुरुवात केली, हा आता वाचणार नाही. पिलिया झाल्यावर फार लोक सावरत नाही. विजयची आई हे ऐकून खूप रडली, पण तिनं हार मानली नाही. तिनं मुलाला झोपवून थेट जुमदेव बाबांकडे धाव घेतली. बाबांजवळ रडत ती म्हणाली, बाबा, माझ्या लेकराला वाचवा. औषधं काही काम करत नाही. डॉक्टर हतबल झाले. आता तुमच्याशिवाय कुणी नाही. त्या रात्री विजयला झोपेत एक अद्भुत स्वप्न पडलं. स्वप्नात त्याने पाहिलं की जुमदेव बाबा पांढऱ्या शुभ्र वस्त्रात त्याच्यासमोर उभे आहेत. त्यांच्या अंगातून तेज झळकत होतं. बाबा त्याला हळू आवाजात म्हणाले, मुला, घाबरू नकोस. उद्यापासून माझं नामस्मरण कर. तुझा आजार हळूहळू नाहीसा होईल. माझ्या मार्गात श्रद्धा ठेव, तुला आयुष्य नक्की मिळेल. सकाळी विजयने आईला ते स्वप्न सांगितलं. आईनं अधिक श्रद्धेनं नामस्मरण सुरू केलं. हळूहळू त्याला सुधारणा जाणवू लागली. डोळ्यातला पिवळेपणा कमी झाला, अंगात ताकद यायला लागली. काही आठवड्यात विजय पूर्ण बरा झाला. गावातल्या लोकांनी ही गोष्ट ऐकून चकित झाले. जे लोक म्हणत होते की हा वाचणार नाही, तेच आता म्हणू लागले, जुमदेव बाबांचं नाम हेच खरं औषध आहे.
विजय आजही लोकांसमोर सांगतो, डॉक्टरांनी नाही, औषधांनी नाही, तर जुमदेव बाबांच्या कृपेनं माझं प्राण वाचलं. बाबा नसते तर आज मी जिवंत नसतो. जिथं जुमदेव बाबांचं स्मरण असतं तिथं कोणताही आजार, कोणतंही संकट थांबतं.
या अनुभवातून हे दिसतं की जुमदेव बाबा फक्त संकटांपासूनच नाही, तर जीवघेण्या आजारांपासूनही सेवकांचे रक्षण करतात. मित्रांनो, तुम्हाला पण असेच छान अनुभव आले काय? कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या लाडक्या बाबाला एक लाईक करायला विसरू नका. नमस्कार सर्वांना.